बाबाची कृपा की आज आपण सतीयुगामध्ये बसलेलो आहोत। लोकवाणी आहे की कलियुग आहे, ही लोकवाणी आहे, परंतु बाबांनी आम्हाला सतीयुगाची निर्मिती करून दिलेली आहे। आणि ते कसं? कारण की आम्ही ज्या दिवशी या मार्गाशी जुळलो, आमच्या आकारामध्ये खूप असे विकार भरलेले होते। एवढे विकार होते की आम्हाला समाज जवळ करत नव्हते। कालांतराने आमच्यावर दुःख आलं। दुःख आल्यानंतर सुद्धा आम्हाला कुठून कुठेच थारा मिळाला नाही। औषधी उपचार केलं, वैद्यवाणी केलं, मंदिर मस्जिदमध्ये गेलो, परंतु आमचं दुःख दूर झालं नाही। कोणाच्या तरी माध्यमातून, कोणत्या तरी सेवकाच्या माध्यमातून आम्हाला ह्या मार्गाची रूपरेषा समजली। त्या सेवकाने आम्हाला मार्गदर्शन केलं, मार्गाविषयी समजून सांगितलं की या मार्गामध्ये असाध्य दुःख दूर होते, परंतु विश्वास नव्हता। तेव्हा एवढे देव आम्ही पूजणारे लोक, अगर मी ह्या देवाचं जर विसर्जन करीन तर माझं काय होईल, ही भीती आमच्या मनामध्ये ठासलेली होती। परंतु दुःख एवढं भारी होतं की आम्हाला सहारा मिळत नव्हता, काय करावं, कुठं जावं समजत नव्हतं। विश्वास केला, त्या सेवकावर आम्ही विश्वास केला आणि आमचं मन मजबूत केलं की ठीक आहे, आम्ही या मार्गाशी जुळायला तयार आहोत। तर त्या सेवकाने आम्हाला एक मार्गदर्शकाकडे घेऊन गेले। मार्गदर्शकांनी सुद्धा आमची संपूर्ण गाथा, दुःखाची गाथा ऐकली। ऐकल्यानंतर मार्गदर्शकाने सांगितलं की ठीक आहे, तुझ्या घरची साफसफाई कर। आता घरची साफसफाई म्हणजे काय? साफसफाई म्हटलं तर आता दिवाळीची साफसफाई येऊन राहिलेली आहे। आम्हाला तसं वाटलं की साफसफाई करावं लागेल, परंतु आमच्या घरामध्ये जे धागे दोरे लिंबू वगैरे जे काही गाडलेले आहे, अनेक देवाची फोटो आहे, हे संपूर्ण विसर्जन करावं लागेल। आणि विसर्जन केलं आणि मार्गदर्शकांनी शब्द दिला। शब्द असा दिला की ठीक आहे, तू उद्यापासून 3 दिवसाच्या भगवंताचे कार्य कर। त्या भगवंताच्या चरणी मरावं लागेल।
मरण कसं असते ते सुद्धा आम्हाला समजलं नाही। आम्ही तर जिवंत राहण्याकरता या मार्गाशी जुळायला तयार झालो आणि मार्गदर्शक म्हणते की या मार्गात मरावं लागेल। मरण कसं असते त्यावेळेसही समजलं नाही आणि मरण कसं असते आजही आम्हाला समजलं नाही। आम्ही होकार दिला त्यावेळेस आणि एका कोऱ्या दिवाळीच्या समोर परमेश्वराच्या नावाची एक अगरबत्ती, दिवा आणि कापूर लावला। काय आमच्या नजरेसमोर होतं? कोणती फोटो होती, कोणता कॅलेंडर होतं? काहीच नाही। फक्त एका कोऱ्या दिवाळीच्या समोर भगवंताच्या नावाच्या अगरबत्ती, कापूर आणि दिवा लावला आणि त्या परमेश्वराला चॅलेंज केलं की परमेश्वरा, मी मेलो तुझ्या चरणी, अगर तू असशील तर माझे दुःख दूर करशील। पहा आम्ही किती हुशार आहोत। त्या परमेश्वराला आम्ही शब्द दिला आणि परमेश्वराने 3 दिवसाच्या कार्यामध्ये आपली ओळखी दाखवली की मी आहे तुझ्या पाठीशी। 3 दिवसाच्या कार्यामध्ये आम्हाला असं आपल्या घरामध्ये असं वाटायला लागलं की आज दिवाळी दसऱ्याचा दिवस आहे। प्रत्येकाला अनुभव आहे। दिवाळी दसऱ्यासारखा सण आम्हाला 3 दिवसाच्या कार्यामध्ये पाहायला मिळालं। कसा तो परमेश्वर दिसत नाही, परंतु कार्य होत राहते। परमेश्वराने आपली ओळखी दाखवली। 3 दिवसाच्या कार्यात, 7 दिवसाच्या कार्यात, 21 दिवसाच्या कार्यामध्ये आमचे संपूर्ण दुःख दूर झाले। त्यागाचे कार्य झाले, नववे हवन झालं आणि आज आम्ही जिवंत झालो। आम्ही पहिल्या दिवशी भगवंताच्या चरणी मेलो होतो की परमेश्वरा मी मेलो तुझ्या चरणी, मी कोण नाही तू आहे। आणि आज आम्ही काय म्हणतो, भगवंत हे माझे आहे, हा घर माझा आहे, गाडी माझी आहे, हे शेती माझी आहे, पैसा पाणी माझा आहे, माझं माझं आणि डोई ओझं, अशी गत आमची झालेली आहे। आम्ही जो पहिल्या दिवशी आम्ही जो वचन भगवंताला दिलं तो वचन आम्ही आज विसरलेलो आहोत। मग आज दुःख का बरं येत आहे, त्याच्या मागचं कारण काय आहे? याच्या मागचं कारण म्हणजे असं की आम्ही मोह माया अहंकारामध्ये डुबून गेलो। मी मोठा झालो, मला विचारलं पाहिजे, माझी ऐकली पाहिजे, आणि आमच्यामध्ये अहंकार तयार केलं। अहंकाराचे घर नेहमी खाली असते, आपण पाहिलेला आहे, इतिहास वाचलेला आहे, इतिहास पाहिलेला आहे। अरे रावणासारखी लंका पूर्ण पाण्यात मिसळून गेली, तर आपण काय आहोत? आणि हा देह आपल्याला भेटलेला आहे, भगवंतांनी आपल्याला आपलं जीवन बनवलेलं आहे, जीवनदान भगवंतांनी आपल्याला दिलेलं आहे। या जीवनाचं, ह्या देहाचं अगर कीर्ती अगर करायची असेल तर बाबांनी जे कार्य केले ते कार्य नाही तेवढे होणार। 1% सुद्धा अगर आपल्यातून ते कार्य झाले तर बाबाला वाटेल की हा माझा सेवक खरंच देहवादी सेवक आहे। बाबांनी ही कृपा आपल्या कुटुंबाकरिता प्राप्त केली। कुटुंबाचं दुःख दूर झालं, परंतु बाबाला वाटलं की माझ्या कुटुंबावरचं दुःख दूर झाले काही नवल नाही, परंतु जगामध्ये खूप दुःखी कष्टी मानव आहेत, हा दुःखी कष्टी मानवाचं भगवंता तुला सांभाळ करायचा आहे। तर बाबांनी आपल्या जीवाची पर्वा न करता दुःखी कष्टी मानवाला जागवलं। मग आपली जिम्मेदारी काय आहे, आपल्याला काय करायचं आहे? जे बाबांनी कार्य केले त्यातून 1% सुद्धा आपल्या हातून कार्य घडले तर बाबाला समाधान वाटेल की हा माझा सेवक खरंच तत्व शब्द नियमाना चालणारा सेवक आहे। बाबांनी आपल्याला 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम दिले। हे फक्त बोलण्याकरिता नाही, तर आपल्याला आपल्या आचरणामध्ये आणावं लागेल, तसं वागावं लागेल, तसं बोलावं लागेल, तसं चालावं लागेल। नाहीतर मी बोलतो बोलतो कसा आणि चालतो कसा तो पाहणार आहे। पाहणारा आपल्या जवळ आहे, 24 तास आपल्या जवळ आहे की आपण कर्म कसं करतो, पाहणारा तो आहे। मला एक माझा एक अनुभव सांगायचा होता। 2013चा एक अनुभव आहे माझ्या स्वतःच्या। 2013 मध्ये मी संपूर्ण लंगडा झालो होतो। हे साधी पायरी हे सुद्धा मी चढू शकत नव्हतो। खूप औषध खाल्ल्या, पेन किलर तर एवढं खाल्लं, भरपूर खाल्ले मी, परंतु त्रास एवढा वाढला। औषध केलं, एक्सपर्ट डॉक्टरकडे गेलो, MR काढलं। MR काढल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं की तुझा हिप जॉईंटचा बॉल पूर्णपणे झिजलेला आहे लेफ्ट साईडचा, आणि दुसऱ्या साईडमध्ये सुद्धा त्याचा प्रभाव पडत आहे, तर तुरंतमध्ये ऑपरेशन करावं लागेल आणि दुसरा आपल्याला तो बॉल रिप्लेस करावा लागेल। डॉक्टरांनी सांगितले की 2.5 लाख रुपये एका ऑपरेशनला लागेल आणि 6 महिन्यानंतर पुन्हा दुसरं ऑपरेशन करावं लागेल, तेव्हा सुद्धा 2.5 लाख रुपये लागेल।
मी 2 महिने म्हणजे ऑपरेशनसाठी मी त्या ऑपरेशन नाही झालं पाहिजे यासाठी मी पेन किलर आणि औषध उपचार 2 महिने मी कंटिन्यू केलं। कंटिन्यू औषध पाणी केल्यानंतर माझ्या सहन झालं नाही आणि सहन न झाल्यामुळे मी माझ्या आईकडे विषय ठेवला की आई, माझ्या आता काही सहन होत नाही, मी आता ॲडमिट होतो आणि ऑपरेशन करतो। परंतु माझ्या आईने सांगितलं की ठीक आहे म्हणे, ऑपरेशन करायचं कर म्हणे, परंतु तुझे बाबा दौऱ्यावर गेलेले आहे आणि 3 दिवस बाकी आहे यायला। तेव्हा मुंबईचा दौरा होता आणि माझे वडील राऊत गुरुजी हे मुंबईच्या दौऱ्यावर 8 दिवसाच्या दौऱ्यावर गेले होते। तर म्हणे फक्त बाबाला येऊ दे आणि नंतर तू ऑपरेशन करता जा, मी रोखणार नाही। म्हटलं ठीक आहे। मी पुन्हा 3 दिवस त्रास सहन केला। माझे वडील दौऱ्यावरून घरी आले आणि मी विषय ठेवला की मला असा असा त्रास आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं की ऑपरेशन करावं लागते आणि नंतर पुन्हा 6 महिन्यानंतर पुन्हा ऑपरेशन दुसऱ्या बॉलचा करावं लागेल सांगितलं। तर माझ्या वडिलांनी म्हटलं की तुला ऑपरेशन करण्याची गरज नाही। मी म्हटलं कसं, माझा त्रास मला माहीत आहे आणि तुम्ही म्हणता का बा ऑपरेशन करण्याची गरज नाही। तर राऊत गुरुजींनी सांगितलं की ऑपरेशन करण्याची गरज नाही, तू तुझ्या कर्माने चुकला। स्पष्ट भाषेत सांगितलं, तू तुझ्या कर्माने चुकला, तू त्याचा शोध घे आणि भगवंताचे कार्य कर आणि भगवंताला माफी माग। मला विचार पडला की मी आता काय करू, चालणं होत नाही, बसणं होत नाही आणि त्रास एवढा आहे की मी कोणाला सांगू शकत नाही। परंतु शब्द निघाला। दुसऱ्या दिवसापासून मी 3 दिवसाच्या कार्याला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर माझा एक मित्र दुसऱ्याच दिवशी घरी आला आणि त्याला संपूर्ण माझी क्रिया माहीत होती। तो म्हणे एक डॉक्टर आहे म्हणे, लोकल डॉक्टर आहे, लोकल एक्सपर्ट नाही, ते एक डॉक्टर आहे म्हणे, आपण त्याच्याकडे जाऊ म्हणे। म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही। तर त्या मित्रांनी डबल सीट मला त्या डॉक्टरकडे नेलं। खूप एक्सपर्ट डॉक्टर नाही, काही नाही, तो हिलिंग करायचा आणि औषध पाणी द्यायचं। तर त्या 3 दिवसाच्या कार्यामध्ये तो डॉक्टर मिळाला आणि भगवंताची कृपा माझ्यावर झाली।
3 दिवसाच्या कार्यामध्ये माझा जो पेन होता, जो दुखणं होतं, ते दुखणं कमीत कमी 70% माझं दूर झालं। भगवंताची कृपा झाली आणि मी कार्य करत गेलो, डॉक्टरी उपचारही केलं आणि मी कंटिन्यू, भले त्या पिरियडमध्ये मला महिन्याचे 20 ते 25 हजार रुपये लागायचे, खर्च केलं मी, परंतु भगवंताच्या कृपेने मला ऑपरेशन करण्याची गरज पडली नाही। आणि 3 महिन्याच्या कालावधीमध्ये बिलकुल मी उभं उभं झालो। आज सुद्धा मी चांगलं चालू शकतो, फिरू शकतो। मला भगवंतानी कुठंच कमी ठेवलं नाही आणि चांगला योग दिला। आपण चुकतो, आपण काय डोईचे माणसं आहो, चालता फिरता चूक होते, परंतु अगर त्याची आपण सोडवणूक केली, परमेश्वरासमोर अगर आपण नमलो, तर परमेश्वर एवढा दयाळू आहे की परमेश्वर आपल्याला योग देते। परंतु मुद्दामून अगर आपण चुका अगर करत असेल, आपल्याला माहीत आहे की आपण ह्या रस्त्याने गेलो, हे चुकीचा रस्ता आहे, तरी सुद्धा आपण त्या रस्त्याने अगर जात असेल तर भगवंत माफ करणार नाही, तेवढंही तेवढं सत्य आहे। म्हणून बाबांचं तत्व शब्द नियम हे संपूर्ण ब्रह्मांड आहे। आपल्याला फक्त 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम दिलेले आहे बाबांनी, खूप मोठा ग्रंथ दिला नाही, परंतु आम्ही त्या तत्व शब्द नियमाने सुद्धा आम्ही चालत नाही, म्हणून आपल्याला दुःख येते। आणि बाबांनी म्हटलेलं आहे की जो सेवक तत्व शब्द नियमाने चालेल त्याच्या केसाला सुद्धा धक्का लागणार नाही, हे बाबाचे शब्द आहे। म्हणून आपल्याला तत्व शब्द नियमाने चालायचं आहे आणि तत्व शब्द नियमामध्ये आपलं जीवन चांगलं घडू शकतो। मी सुद्धा चालेन, तुम्ही सुद्धा चालाल, एवढेच बोलून मी माझे 2 शब्द पूर्ण करतो आणि आपली रजा घेतो। नमस्कार बाबा।